भाजपचे नेते विजय पाटील कड यांच्या वाढदिवसानिमित्त वालसा सर्कलमध्ये विविध कार्यक्रमाने वाढदिवस साजरा. भोकरदन तालुक्यातील सिपोरा बाजार येथील विजय पाटील कड यांचा आज वाढदिवस असल्याने शालेय विद्यार्थ्यांना दप्तराचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर भोकरदन तालुक्यातील कोळेगाव येथे कुस्तीच्या दंगलीचे उद्घाटन विजय पाटील कड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भैरवनाथ महाराज संस्थानचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी त्यांच्या नातीने विजय पाटील कड यांचे औक्षण केले. त्याचबरोबर शाळा महाविद्यालय येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचबरोबर सर्कलमधील कार्यकर्त्यांनी भेटीगाठी घेऊन विजय पाटील कड यांना शुभेच्छा दिल्या. भोकरदन तालुक्यातील सिपोरा बाजार येथे त्यांच्या राहत्या घरी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. विजय पाटील कड हे वालसा सर्कलमधील एक ज्येष्ठ नेते आहेत. जिल्हा परिषद टाकळी, जिल्हा परिषद सिपोरा बाजार, त्याचबरोबर सर्कलमधील बऱ्याच गावामध्ये विजय पाटील कड यांनी शाळकरी मुलांना 2000 दप्तर वाटप केले. यामध्ये शाळकरी विद्यार्थ्यांनी देखील विजय पाटील कड यांचे औक्षण केले. त्याचबरोबर वृक्ष लागवड देखील करण्यात आले आहेत. विविध गावामध्ये विविध पदाधिकाऱ्यांनी विजय पाटील कड यांचे स्वागत केले. राम रहीम महाविद्यालय सिपोरा बाजार येथे दप्तर देखील वाटप करण्यात आले. तर बोरगाव जागीर येथे कुस्तीचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आले. भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांनी शुभेच्छा दिल्या. बघूया काय म्हणाले.
हॅलो.
हा भाऊ.
वाढदिवस आहे, सकाळपासून फोन करतोय.
भाऊ, ते 12 वाजे लोक ते आपले खेड्यापाड्यातले लोक 200-300 लोक घरी झाले होते आणि नंतर पुन्हा कोळेगावला त्या लोकांना उद्घाटनाला बोललं होतं.
बराच वेळ ट्राय केला मी, फोन लागतच नाही.
ते चार्जिंगच चालल्या गेली त्याच्यामध्ये, चार्जिंगच चालल्या गेली.
चला, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद तुमचे.
जोरात चालू.
तुमच्या म्हणजे सहकार्यानं, दादाच्या आशीर्वादानं, ताईच्या आशीर्वादानं.
चालू ठेवा, चालू ठेवा, चांगलं आहे.
हो हो भाऊ, चालेल चालेल.
शुभेच्छा परत.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.